जय शिवराय, जय भीम. खरं तर समस्त महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती उतरू लागलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आदिवासी समाजावरती होणारे अन्याय आणि आदिवासी समाजाच्या आरक्षणावरती जी गदा येऊ लागलेली आहे, आरक्षणामध्ये जे इतर जातींना घालण्यात येऊ लागलेलं आहे किंवा आरक्षणामध्ये जी घुसखोरी होऊ लागलेली आहे, या विरोधामध्ये या समस्त महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आदिवासी समाज हा जागृत झालेला आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये उल्लेख आहे, ठीक आहे, मान्य आहे आम्हाला. हैदराबाद गॅजेटमध्ये असा उल्लेख आहे, banjara, वंजारी, कैकाडी आणि dhangar या जमातींना घ्यावं, परंतु माझ्या बाबासाहेबांचं जे sanvidhan आहे हे हैदराबाद गॅजेटपेक्षा मोठं आहे. हैद्राबाद गॅझेट हे संविधानापेक्षा मोठं नाही. त्यामुळे संविधानामध्ये अशी तरतूद आहे की कुठल्याही जातीला एस टी मध्ये म्हणजेच अनुसूचित जमातीमध्ये घेता येणार नाही. dhangar समाजाच्या बांधवांना हा प्रयत्न केला, परंतु त्यांची याचिका हायकोर्टाने फेटाळून लावली.
सर, माझा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस निवडणुका येतील, ज्यावेळेस अ, असे काही अ, म्हणजे राजकीय जे काही हे आहे ते येतं, त्या दरम्यान आरक्षणाचा मुद्दा हा पुढे येतो, याचं काही कनेक्शन वाटतंय?
करेक्ट, तुम्ही अत्यंत सुंदर प्रश्न विचारलाय. खरं तर इलेक्शनच्या निवडणुकांच्या काळामध्ये हे प्रश्न उद्भवल्यानंतर जाती जातीमध्ये, जमाती जमातीमध्ये भांडणं लावायची आणि एका समाजाला आपल्या बाजूने करून घेऊन निवडणुकीमध्ये त्यांची पोळी भाजून घ्यायची आणि इलेक्शन जिंकायची, असा याच्या मागचा फंडा आहे. त्यामुळे निवडणुका आल्या की प्रत्येक समाजामध्ये भांडणं लावायची. आता मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, dhangar समाज असेल, आदिवासी समाज असेल, banjara समाज असेल किंवा इतर समाज असतील, या समाजामध्ये भांडणं लावल्यानंतर काही समाजाला आपण काही समाजाला सरकार गाजर दाखवतं की तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ, पण ॲक्च्युली ते खरं नाही. गाजर दाखवल्यानंतर म्हणजेच त्यांना थोडी आस लावल्यानंतर तो समाज सरकारच्या बाजूने येतो आणि मतदान करतो आणि ते जिंकले जातात. म्हणून निवडणुकींच्या तोंडावरती या समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं कारण आहे.
काल परवाची एक घटना आहे, म्हणजे अ, जे काही या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते फोनवरनं अ, जे काही उपोषण करतात त्यांना सांगतात की संविधानिक एस टी एस टीचं जे आरक्षण आहे संविधानिक आहे, त्याबद्दल नेमकं काय सांगाल की ते त्यांना सांगतायत की हे संविधानिक आरक्षण आहे, याला हात घालता येणार नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल?
बरोबर. बरोबर, अत्यंत सुंदर प्रश्न आहे. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे हे संविधानिक आरक्षण आहे. कारण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, sanvidhan हे सगळ्यात मोठं आहे. माझ्या बाबासाहेबांनी लिहिलेले sanvidhan हे सगळ्या गॅजेटांपेक्षा मोठं आहे. आणि ह्यानेच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की हे संविधानिक आरक्षण आहे आणि या आरक्षणामध्ये ना dhangar, ना वंजारी, ना banjara कैकाडीना कोणत्याच जातीला एस टी मध्ये घेता येणार नाही, हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे.
आरक्षणाचा मुद्दा काढून रोजगार, शिक्षण आणि बाकीचे जे काही प्रश्न आहेत हे मागे टाकले जातात का? काय वाटतं
बरोबर, आरक्षणाचा मुद्दा काढून ज्या मूलभूत गरजा आहेत, शिक्षण असेल, रोजगार असेल किंवा रस्ते असतील किंवा पर्यटन असेल, या ज्या गरजा आहेत किंवा हे जे मुद्दे आहेत हे बाजूला फेकले जातात. कारण आरक्षणाचा मुद्दा काढला की सगळा समाज आरक्षणाकडे वळला जातो. परंतु माझा आदिवासी युवक, माझा आदिवासी समाज आता शिकलेला आहे, त्यांच्या डोक्यामध्ये आता विकासाची गंगा घुसलेली आहे. त्यामुळे या आरक्षणाच्या मुद्द्यावरती आता आम्ही जास्त लक्ष देणार नाही, कारण एस टीचं आरक्षण जाऊच शकत नाही, कारण माझ्या बाबासाहेबांनी तसं संविधानामध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळे हा फक्त आम्ही जागृत आहोत, आम्ही जागे आहोत हे दाखवण्यासाठी हा morcha आहे. परंतु आम्ही विकासाच्या मागे लागलेलो आहोत. आमचा युवक, आमचा सगळा आदिवासी समाज एक झालेला आहे आणि विकासाच्या मागे लागून आम्ही विकास लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आम्ही साधणार आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा उत्तम प्रकारचे लोकप्रतिनिधी निवडून देऊन आम्ही समाजाचा विकास साधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर? काल परवाची घटना आहे, आपल्या जुन्नरच्या जवळची एक आश्रमशाळा आहे, त्यामध्ये जे काही विद्यार्थ्यांना जेवण येतं त्यामध्ये आळ्या निघालेल्या आहेत, खराब दर्जाचं जेवण येतं, त्याबद्दल नेमकी काय भूमिका आहे आणि काय पुढच्या याच्यामध्ये सांग
प्रथमतः मी स्वतः तिथे गेलेलो नाही, परंतु कार्यकर्ते त्या ठिकाणी गेलेले होते. प्रथमतः जर ही घटना आळी निघालेली असेल तर मी त्या ठिकाणी असणारं जे देखरेख करणारं प्रशासन आहे त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
सर?
मागेही मागेही अशा घटना झालेल्या आहेत, परंतु मागे घटना झाल्यानंतर घोडेगाव प्रकल्प असेल त्या ठिकाणी मी स्वतः अनेक कार्यकर्त्यांच्या सोबत बरोबर जाऊन त्या ठिकाणी उपोषण केलेलं होतं.
सेंट सर सातत्याने central kitchen बंद व्हावं अशी मागणी तुमच्याकडनं केली जाते, मात्र त्याबद्दल कुठल्याही प्रकारची भूमिका हे प्रशासन घेत नाही, त्याबद्दल नेमकं काय सांगाल
आमच्या मागण्या तर सातत्याने आहेत. central kitchen बंद व्हावं, त्यानंतर त्या आश्रमशाळेमध्ये पुरेसा कर्मचारी वर्ग भरण्यात यावा. central kitchen जर बंद झालं ना तर माझ्या त्या ठिकाणी असणाऱ्या आदिवासी बांधवांना नोकऱ्या मिळणार आहेत. माझे जे बांधव छोटे छोटे बहीण भावंड त्या ठिकाणी शिकत आहेत त्या ठिकाणी गरम गरम भाकरी त्यांना मिळणार आहे. यासाठी central kitchen बंद व्हावं, जेणेकरून आमचीच लोक त्या ठिकाणी त्या भाकरी करतील, वरण करतील, भात करतील आणि ते उत्तम प्रकारे जेवण, रुचकर जेवण त्यांना देतील, म्हणून central kitchen बंद व्हावं. अशा पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी निवेदनं पण दिलेले आहेत आणि प्रशासनाला जागृत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं केले.
सर? अगदी शेवटचा प्रश्न आहे, हे जे काय आरक्षणाचे मुद्दे आहेत या संदर्भात सरकार काय निर्णय घेईल, या संदर्भात आपली नेमकं काय भूमिका असेल पुढच्या काळामध्ये?
या आरक्षणाच्या मुद्द्यावरती मला शंभर टक्के खात्री आहे, मला शंभर टक्के खात्री आहे की हे सरकार जे आहे हे आरक्षणाला हात लावणार नाही. कारण आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे की हे संविधानिक आरक्षण आहे आणि या आरक्षणाला कुणीही धक्का लावू शकत नाही. त्यामुळे आरक्षण जाईल याची आम्हाला अजिबात भीती नाही. फक्त आम्ही सुद्धा जागृत आहोत, आम्ही सुद्धा जागे आहोत, म्हणून हा समाज अख्खा रस्त्यावरती उतरलेला आहे.
सारा देश लोगों के साथ है, सारा देश लोगों के साथ है. आदिवासी एकजुटीचा. आदिवासी भागांमध्ये पावसाचे पावसाने नुकसान झाल्याने भरपाई मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
central kitchen बंद झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
central kitchen बंद झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
आदिवासींची जमीन भाडेतत्वावर देण्याचा निर्णय राज्यपालांनी जो घेतलाय त्याचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर. जमीन आमच्या हक्काची
नाही कुणा तात्काळ दुरुस्ती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बारावी समकक्ष बारावी समकक्षाच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पाहिजे.
गडकेवासी विजय असो,
एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा.
विजय असो.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या.
बेकायदेशीर जात प्रमाणपत्र मिळणाऱ्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
बेकायदेशीर जात प्रमाणपत्र मिळवण्यावर बेकायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. साडेबारा हजार पदसंख्या भरती सुरू झालीच पाहिजे. central kitchen बंद झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
अरे आवाज दो, अरे आवाज दो.
हम एक है, हम एक है.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान.
नंदुरबार येथे जय वळवी.